गोष्टी करतो सगळे दरम्यानमध्ये आपण सगळे सण आपण दरवेळी बघतो, गणपती असो कुठले असो व्यवस्थित करतोय.
हो हो हो.
आता आपण याच्यामधल्या दोन गोष्टी तर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही सांगितले, कोर्टात वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आपल्या तिसरे जे चिपळूणमध्ये घटना झाली त्याची काल FIR त्यांनी नोंदवलेलं आहे, त्याच्या पुढे आपण कोर्टामध्ये आपली चांगली बाजू मांडू, म्हणजे त्या तुम्ही जसं तुमची मागणी आहे त्या अनुषंगाने. फक्त आता काय की आज आपलं 12-12:30 पर्यंत आपण म्हणजे कडकडीत बंद आहे. मी रिपोर्ट पण घेतले सगळीकडे तालुक्यातच.
नाही नाही, पूर्ण दिवस बंद आहे.
नाही नाही, मी आतापर्यंत सांगतोय, मी आतापर्यंत सगळं कडकडीत बंद आहे.
पूर्ण दिवस बंद आहे. हा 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 हा.
माझं आपणा सगळ्या व्यापारी मित्रांना आव्हान आहे की आता आपल्याकडे सणवार सुरू झालेले आहेत. बऱ्याचशा ग्रामीण भागात येते की आम्हाला सणासाठी वस्तू घ्यायच्या आहेत वगैरे. माझी विनंती आहे की आपण म्हणजे पूर्ण तालुक्यात सध्या कडकडीत बंद आहे. शक्य झालं तर दुपारनंतर आपल्याला जर बाजारपेठ चालू करता आली म्हणजे तुमचं जर
नाही नाही, आम्ही व्यापारी काय,
एका दिवसाने काय बिघडत नाही हो.
मुळात एक मिनिट किशोरजी,
आमचं एक विनंती आहे,
बरोबर आहे तुमचं म्हणणं
नाही नाही
आमची
ते.
नाही, एक मिनिट साहेब, तुमची शेवटी कशी तुम्ही आमचे पालक आहात, पालक नाही नाही 100% नाही, तुम्ही
विनंती आहे प्रशासन, आम्ही विनंती करणार, तुम्ही विचार करा.
बरोबर,
पालक आहात, तुम्ही शेवटी तुमच्या सगळ्या जनतेचा जनरहाटीच व्यवस्थित चालावी हा तुम्ही विचार करणार.
त्यांचा विचार करायला पाहिजे.
परंतु आम्ही कालच्या आमच्या बैठकीमध्ये सर्व व्यापारी बांधवांना आम्ही विचारलं, व्यापारी बांधवांनी सांगितलं हे सारखं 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 होतंय, हे सारखं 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 होतंय. नाही, मी 3 वेळा शब्द का वापरतोय? सारखं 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 होतंय. आणि होतंय कसं, दरवेळेला एखादा कोणतरी बलात्कार करतो, जामीनवर सुटून जातो, एखादा चोरी करतो, पोलीस प्रशासन त्यांना पकडतात, दुसऱ्या मिनिटाला आदरणीय न्यायालय महोदय आमचे त्यांना जामीन.
जामीन
कायद्यामध्ये तशा तरतुदी आहेत, ते तर काही करू शकत नाही. आता आम्हाला एवढंच फक्त आहे, आम्ही आज सुद्धा आमच्या सुद्धा पोटा आम्हाला सुद्धा कर्ज पाणी, एक दिवस आमचं दुकान बंद पडलं तर आमच्यावरचा लोड तर उद्याच्या दिवसाला डबल झाला असतो. ही आमच्या पण अडचण आहे. सर्व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सांगितलं एकमुखाने, काही झालं तरी आज संपूर्णपणे आपला व्यापारी म्हणून आपण आमचा तालुका बंद
एक मुखाने, एक मुखाने.
नाही बंद आहे, मी आहे ना सर, तुम्ही सांगितलं ना.
नाही ना.
नाही नाही, पूर्ण पूर्ण दिवस.
नाही नाही, म्हणजे आतापर्यंत मी सांगतो ना की कडकडीत बंद आहे. मी काय तुमचा बंद असा हे नाही, कडकडीत बंद आहे त्याबद्दल कुठलंच हे नाही.
बरोबर आहे, बरोबर.
फक्त आमची एक प्रशासन म्हणून विनंती आहे की शक्य झालं तर करा, नाही तुमचा तुमचा विचार आहे, तुमचा तुमचा विचार आहे.
नाही, पण ते व्यापाऱ्यांनी सगळं ठरवलं म्हटलं त्याला काय आपण नाकारू शकत नाही.
धन्यवाद.
चला येऊ.
धन्यवाद.
तुमच्या भावना आम्हाला सांगितलं, आम्ही आमच्या भावना तुम्हाला कळवल्या.
<laughs> तुमच्या.